मी प्रिया पाटील. मी आज आले उरण फाटा फिश मार्केटमध्ये आणि हा जो रस्ता आहे ना, चार फाट्याचा रस्ता आहे. चार फाट्याला हा उरण फिश मार्केट आहे. तुम्ही बघू शकता हे उरण फिश मार्केट. हे बघा, चार फाटा म्हणून हा रस्ता सांगायचा तुम्हाला आणि ह्या फिश मार्केटमध्ये तुम्हाला यायचं. आपण काय काय रेट आहेत ते आपण बघून घेऊया. चला माझ्यासोबत.
चार फाट्याचा तुम्ही रस्ता पण पाहून घ्या कसं यायचं तुम्हाला. इथे शेअरिंग ऑटो पण आहेत. येणारी स्टेशनवरनं शेअरिंग ऑटो पण आहे तिथे, तुम्ही बघू शकता.
आता आपण पाहूया काय काय मासे आहेत आणि रेट काय आहेत माशांचे. सर्वात आधी ह्या मावशीला भेट देऊया. कसं बोंबलाचा वाटा मावशी? हा शंभरचा संपूर्ण. आणि ही कोलंबी का अशी मिक्स करून ठेवली आहे?
मग त्याच्यावर वाटा सोपतय नाही बाई.
हा अच्छा, असं आहे काय. कसा वाटा?
शंभरला.
हा संपूर्ण शंभरचा आहे आणि वर त्याची कोलंबी लावून ठेवली एक एक. आणि हा कोलंबीचा वाटा?
शंभरचीच बाई.
हा पण शंभरचा वाटा बघा, छान असा कोलंबीचा वाटा लावलाय. आणि हा मोठा?
ते सहाशे.
हा सहाशेचा आहे संपूर्ण. आणि पापलेटचा वाटा तीनशेचा आहे.
तीनशेला.
बांगडे पण आहेत, दोनशेचा वाटा बांगडे.
ते दोनशेला.
आणि कुपा?
पाच शंभरचा, दीडशेला घ्या.
भरपूर मोठं मार्केट बाजूला संपला काय? सं
आत्ताच आले ना.
आता आले काय? म्हणजे लेट हा ओपन होतो मार्केट. कोलंबी आहे ते. आजी कशी कोलंबी? दोनशेचा वाटा बघा संपूर्ण. आपण आतमध्ये पण पाहूया काय काय मासे आहेत. इथे पण कोलंबी आहे. कोलंबीचे वाटे सगळे मिक्स आहेत असे. इकडे पण मासा आहे, पापलेट, बांगडे आहे ना हे? हे बघ, कसा वाटा? कसा वाटा? शंभर. काय नाव आहे माशाचं? नाव रे. आता कोणता मासा तुम्ही कमेंट करून मला सांगा हा. आणि हे बांगडे कशा कसा वाटा? हा संपूर्ण पन्नासचा वाटा तुम्ही पाहू शकता. आणि मांदेली पन्नासचा वाटा. आणि शिवले कसे इले? ही संपूर्ण गोण येणार काय? किती? हे पूर्ण साठलं आहे, तुम्ही पाहू शकताय बघा, चार गोण आहेत त्याच्यामध्ये शिवल्याच्या. तुमच्याकडे पण मासे आहेत, पापलेट.
इथे पण आहे कोलंबीचा वाटा. कसा मागल्याचा वाटा? तीनशे, दीडशेचा वाटा आहे, पाहू शकता. आणि भोमलाचा वाटा शंभरचा वाटा भोमलाचा आहे.
काही बोयट आहे, कोलबे आहे, पापलेट आहे.
मोहित पण. आणि हा वाटा कसा? हा पण वाटा शंभरचा आहे. आणि कोल कोलंबी शंभर,
नाही, शंभर.
ही शंभर, ही शंभरची आहे आणि ही तीनशेला आहे. पुढे पण जाऊन पाहूया मासे. हे बघा खेकडे, आयुर्वेदिक खेकडे आहेत ते, माकले पण कोलंबी आहे यांच्याकडे, मोठे मोठे कोलंबी आहेत. कसा वाटा मावशी कोलंबीचा? हा सहाशेचा आहे. तुम्ही पाहू शकता केवढे मोठे कोलंबी आहे सहाशेला. आणि पापलेट आहेत, बोंबलाचा वाटा पण शंभरचा आहे, मांदेली पन्नास, हलवा. पुढे जाऊन अजून पाहूया आपण मासे.
पंधराशेला
हा संपूर्ण पंधराशेला. आणि हलवा
हलवा पाचशेला, चारशेला जोडी दिली.
चारशेला जोडी देणार हलवा. पाहू शकता मासे.
पतेरा आहे, पतेरा पतेरा वाम आहे.
वाम आहे यांच्याकडे. आणि माकले, माकल्याचा वाटा कसा?
दोनशे ताज्या दीडशे दे, बागरा शंभर आहे कपल्या.
दोनशेचा वाटा आहे. आणि हे संपूर्ण शंभर
शंभरचं सात आणि सात सगळ्या दोनशेच आहे कपले.
पाच. अच्छा, हे संपूर्ण दोनशे तुम्हाला भेटणार.
माकल्या दीडशे दे.
काय करता, शूटिंग करता की?
युट्यूबवर
मला माहिती आहे.
पर रिपीट.
अजून इंतस का जायलो इंदाला कोण बोलतोय? मी बोलतोय आताच शंभरला आताच आयली.
हा संपूर्ण शंभरचा वाटा आहे.
अरे एक ताट दिलाय बस बोला आता.
हे मावशी नंतर बडबड कर. ह्या हॉट वाटा कसा?
तो सगळा आठशे रुपयांनी देतो हजार.
हा संपूर्ण आठशेला. आणि हा
तो पाचशेचा आहे, चारशेला.
आणि बांगडे शंभरचे बांगडे तुम्ही पाहू शकता.
शंभरचं. ही शंभरला कोलबी.
ही संपूर्ण शंभरला कोलंबी आहे.
ती पापलेट दीडशेला देतो, दोनशे.
हे दीडशेला पापलेट आहे.
हे ताट कर.
मी दाखवते हातात घेऊन पापलेट हा. मला फ्रेश, इकडे फ्रेश जरा मासे वाटत नाही. तुम्ही कमेंट करून सांगा हे फ्रेश मासे आहेत का उरण नाक्याचे. आणि हा जो मार्केट आहे ना चार फाट्याला आला आहे.
हो, याचा कर, याचा कर.
कुप्पा
याचा कर.
दाखव बघू दे काय करते मावशी तू. काय करणार त्याचं आता?
सुकवण.
अच्छा, हे बघा, हे सुकवणार मावशी. हे बघा कसं करून ठेवलं मावशीने. कोलंबी आहे, हा कुप्पा आहे, हा कोलंबी साफ केलेली पण आहे. बघा कसा वाटा आहे. बांगडे पण बांगडेच जास्त आज.